नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये आता सरकारने 228 रुपये टाकणे सुरू केलेले आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये सुद्धा 228 रुपये आता येणार आहेत किंवा आलेसुद्धा असतील. तुम्ही चेक करा आणि बघा, जर आले असतील तर मग तुम्हाला जानेवारी 2025 या महिन्याचे मानधन मिळणार नाही. आणि का मिळणार नाही याबद्दलचाच आपला आजचा व्हिडिओ आहे. नवीन GR आलेला आहे, काय आहे संपूर्ण माहिती, ज्या GRमध्ये काय लिहिलेलं आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि मानधन मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, जानेवारी महिन्याचं हे जे मानधन आहे तुमचं हे तुम्हाला घेता यावं यासाठी काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हेच ते शासन आदेश आहे, परिपत्रक आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई येथून हे जारी करण्यात आलेलं आहे. खाली तुम्ही दिनांक बघू शकता 3 जानेवारी 2025. तर 3 जानेवारी 2025चं हे परिपत्रक आहे. तुम्ही बघू शकता प्रति कुणाला पाठवलेलं आहे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी, तर यांना हे जे परिपत्रक आहे हे पाठवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता खाली विषयसुद्धा देण्यात आलेला आहे. तर विषय काय तो बघून घ्यावा आधी. तर विषय आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना या दोन्ही योजना लागू करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता यांचा विषय आहे की प्रधानमंत्री म्हणजे जे अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना या दोन्ही योजना लागू करण्याबाबत. म्हणजे आता अंगणवाडी सेविकाताई असो, मदतनीसताई असो, पर्यवेक्षिका असतो किंवा इतरही कर्मचारी जे असतो ते सर्वांना आता या जे जे बीमा आहे त्या दोन प्रकारचे तर हे लागू करण्याबाबतचा हा जो विषय आहे तो आहे यामध्ये परिपत्रकामध्ये. परंतु आता तुमच्या मानधनाचा आणि याचा काय संबंध आहे हे मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, तेव्हाच तुमच्या ध्यानात लवकरात लवकर येणार आहे, अन्यथा तुम्हाला काहीही समजणार नाही आहे. चला तर आणखीन व्हिडिओ आपण पुढे सुरू करूया. तर पहा, उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भ क्रमांक 1 अन्वये नमूद केल्याप्रमाणे केंद्र शासनाने देशभरातील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना PMJJBY व प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना PMSBY या दोन योजना लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आले आहे.
संदर्भीय पत्र क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये केंद्र शासनकडून उपरोक्त योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच संदर्भ पत्र क्रमांक 3 नुसार उपरोक्त नमूद योजनांच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. संदर्भ क्रमांक 4च्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाने एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना या दोन योजना लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. तरी उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 ते 4 अन्वये राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना लागू करण्यात आली आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील विमाधारकाचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान करते. योजनेची व्याप्ती. प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आलेले आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीसचे मानधनाचे खाते ज्या बँकेत, पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या खात्यांमध्ये या वर्षीचा प्रीमियम डिसेंबर 2024 ते मे 2025 दरम्यानचा 228 रुपये जमा करण्यात आलेला आहे. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक, पोस्ट ऑफिस या कार्यालयाला PMJJBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे स्वयंसंमतीपत्रक भरून देऊन ॲटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेत सहभागी व्हावे. या योजनेत स्वयंसंमती अर्ज बँकेत भरून दिल्याशिवाय संबंधित योजनेत सहभागी करून घेतले जाणार नाही. PMJJBY योजनेत सहभागी होण्याची जबाबदारी कर्मचाऱ्यांची राहील. पात्र विमाधारकांची यादी ज्यांच्या मानधनाच्या खात्यावर हप्ता जमा करण्यात आलेला आहे ती सोबत जोडलेली आहे. योजनेचे लाभ. या योजनेत 18 ते 50 वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास त्यांना 2 लाख रुपये लाभ प्रदान करण्यात येणार आहे. दिनांक 31/12/2024 रोजी 18 वर्ष पूर्ण झालेले व 49 वर्ष 5 महिने 29 दिवसाच्या मधील सर्व अंगणवाडी सेविकांच्या खात्यांमध्ये 228 रुपये जमा करण्यात आले आहेत. संबंधित कर्मचाऱ्यांनी बँकेत जाऊन संमतीपत्र भरून द्यावे. यादीसोबत जोडण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना ही विमा योजना असून 18 ते 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान करते. योजनेची व्याप्ती. प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना या योजनेत 18 ते 59 वर्षे या वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आलेले आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीसचे मानधनाचे खाते ज्या बँकेत, पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या बँकांमध्ये त्या या वर्षीचा प्रीमियम डिसेंबर ते मे 2025 दरम्यानचा रुपये 20 रुपये जमा करण्यात आलेला आहे. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक, पोस्ट ऑफिस या कार्यालयाला PMSBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे स्वतः संमतीपत्रक भरून देऊन ॲटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेत सहभागी व्हावे. योजनेचे लाभ: मृत्यू झाल्यास बघा 2 लाख रुपये मिळणार. दोन्ही डोळ्यांची दृष्टी जाणे किंवा दोन्ही हातपाय गमावणे यांना सुद्धा 2 लाख रुपये मिळणार. एका डोळ्याची दृष्टी कमी होणे किंवा एका हातपायास गमावणे यामध्ये सुद्धा 1 लाख रुपये मिळणार. आयुक्त कार्यालयाकडून PMJJBY, PMSBY या दोन्ही विमा योजनेचा दरवर्षाचा हप्ता पात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात दरवर्षी जमा केला जाणार आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी कर्मचाऱ्यांनी संबंधित बँक, पोस्ट ऑफिस कार्यालयात जाऊन स्वयंसंमतीपत्र भरून द्यायचे आहे. तर हे बघा महत्त्वाचे, योजनेच्या अटी शर्तीनुसार शासनामार्फत केवळ दरवर्षीच्या विमाच्या हप्त्यांची रक्कम पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तदनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वर नमूद केल्याप्रमाणे बँकेशी संपर्क साधून विमा संरक्षण घ्यावयाचे आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत विम्याच्या लाभाची रक्कम ही संबंधित बँक विमा एजन्सीमार्फत संबंधितांना अदा केली जाईल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधनाचे खाते अशा बँका पतपेढीमध्ये आहे ज्यांनी PMJJBY, PMSBY योजनेकरिता विमा एजन्सीशी संलग्न केलेले नसेल तर कर्मचाऱ्यांनी मानधनाचे खाते बदलून ज्या बँकेने PMJJBY, PMSBY योजनेकरिता विमा एजन्सी संलग्न केलेली आहे त्या बँकेत मानधनाचे खाते उघडण्यात घेऊन खाते आधार सीडिंग करून घ्यावे व विमा संरक्षण प्राप्त करून घ्यावे. बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची जबाबदारी आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व पात्र अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. सर्व पात्र कर्मचारी योजनेत सहभागी झालेले आहेत याची खात्री करून त्याबाबतचे प्रमाणपत्र आयुक्त कार्यालयात सादर करावे. अन्यथा माहे जानेवारी 2025चे मानधन अदा केले जाणार नाही. संबंधित दोन्ही योजनेचे अर्ज बँक व पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. तर बघा, तुमच्यासाठी ही इथं खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही जर या योजनेचा लाभ घेतला नाही, तुम्ही जर स्वयंपत्र संमतीपत्र दिले नाही आणि या योजनेचा लाभ घेतला नाही तर तुम्हाला जानेवारीचे जे मानधन आहे ते मिळणार नाही आहे. जर तुमच्या खात्यामध्ये 228 रुपये शासनाकडून आले असतील तर तुम्ही पात्र आहात ही योजनेचे लाभ घेण्यासाठी आणि तुम्हाला बँकेमध्ये, तुमच्या बँकेमध्ये जाऊन किंवा मग पोस्ट ऑफिसमध्ये जर तुमचं खातं असेल तर तिथं जाऊन या योजनेची जो लाभ आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. स्वयंसंमतीपत्र देऊन तुम्हाला याबद्दल जो योजना आहे ती घ्यायची आहे, नंतरच तुमचं मानधन ते होणार आहे. जर तुमची बँक या योजनेसंबंधी संलग्न नसेल तर मग तुम्हाला नवीन बँक अकाउंट खोलायचं आहे ज्यामध्ये की ही योजना संलग्न असेल आणि त्यानंतर त्याचा आधार सेटिंग करून या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.